नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, राज्यातील सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या सात जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम डीबीटीच्या माध्यमातून सरसकट जमा केली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री भरणे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोणत्या सात जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही माहिती राज्याचे कृषी मंत्री भरणे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर पहा मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजारांचा निधी मंजूर. यामध्ये मित्रांनो सात जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. तर पहा मित्रांनो, जिल्हा नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली या चार जिल्ह्यासाठी त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यासाठी सदोतीस लाख चाळीस हजार रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, डीबीटी पोर्टलद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होणार अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री भरणे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, एकूण या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.